वीसच्या अंतर्गत Aurangabad lok sabha मतदारसंघामध्ये उद्या तेरा मे रोजी मतदान होणार आहे. आज संपूर्ण मतदान पार्टीज आमच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी तयार आहेत. मतदान साहित्य वाटप साही विधानसभा मतदार क्षेत्राच्या मुख्यालयामध्ये व्यवस्थितरित्या चालू आहे. संपूर्ण यंत्रणा हे पूर्णपणे मतदान घेण्यासाठी सज्ज आहे. जवळजवळ दोन हजार चाळीस मतदान केंद्रावर पूर्ण सुविधा मतदारासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आयोगाने सांगून दिलेल्या सूचनेप्रमाणे तर सुविधा उपलब्ध करून दिल्यात, त्यापेक्षाही काही अधिकच्या सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कर्मचारी जवळजवळ बारा हजार कर्मचारी पूर्ण मतदारसंघामध्ये आपण इलेक्शन कामासाठी लावलेलो आहोत. बाराशे गाड्या वाहनाची उपलब्धी केलेली आहे. तीनशे पन्नास बसेस रिक्विजिट केलेले आहेत पूर्ण मतदारसंघासाठी आणि पूर्ण Aurangabad lok sabha मतदारसंघातल्या जवळजवळ वीस लाख साठ हजार मतदारांसाठी संपूर्ण मतदान यंत्रणा मतदान घेण्यासाठी पूर्णपणे सज्ज झालेली आहे.
सर.